मोदी सरकार संविधानाची मोडतोड करू पाहतंय असा आरोप करणाऱ्या काँग्रेसनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 2 वेळा लोकसभा निवडणुकीत पराभूत केलं. त्याच काँग्रेस पक्षानं आज या महामानवाला 133व्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना आत्मपरीक्षण करावं, यातूनच काँग्रेस पक्षाची कथनी आणि करणी यातला फरक दिसून येतो, अशी घणाघाती टीका खासदार dhananjay mahadik यांनी केली. कोल्हापुरातील वर्षानगर आणि राजेंद्रनगरमध्ये 1000हून अधिक नागरिकांच्या उपस्थितीत झालेल्या मिसळ पे चर्चा कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचाराचा वेग वाढलाय. खासदार dhananjay mahadik यांच्या नेतृत्वाखाली हा प्रचार वेगानं सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून ठिकठिकाणी मिसळ पे चर्चा हा कार्यक्रम सुरू आहे. यातून परिसरातील नागरिकांशी खासदार mahadik संवाद साधतायत. मोदी सरकारच्या गेल्या 10 वर्षातील कामगिरीचा लेखाजोखा मांडतायत आणि मोदी सरकारच्या भविष्यातील योजनाही सांगतायत. आज खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत वर्षानगर आणि राजेंद्रनगर इथं मिसळ पे चर्चा हा कार्यक्रम पार पडला. या दोन्ही कार्यक्रमात बोलताना खासदार mahadik यांनी मोदी सरकारच्या गेल्या 10 वर्षातील यशस्वी कामगिरींचा आणि धडाकेबाज निर्णयांचा आढावा घेतला. याचबरोबर काँग्रेस पक्षालाही टीकेचं लक्ष्य केलं. 65 वर्षांहून अधिक काळ देशात सत्तेवर असणाऱ्या काँग्रेसनं केवळ गरिबी हटावची स्वप्न जनतेला दाखवली, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गेल्या 10 वर्षाच्या काळात 25 कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या वर आले असं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आजच्या 133व्या जयंतीनिमित्त काँग्रेस पक्ष त्यांना अभिवादन करत आहे, मात्र हे अभिवादन करण्याचा हक्क या पक्षाला आहे का याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सन 1952च्या मुंबई लोकसभा आणि 1957मध्ये भंडारा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं ठरवून पराभूत केलं. यातून काँग्रेसची कथनी आणि करणी यातील फरक जनतेनं ओळखावा असं आवाहन केलं.
काँग्रेसचे लोक सुद्धा बोलतायत, परंतु त्यांचे बोलणी आणि कृती यामध्ये फरक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्याचा आदर सगळ्यांना आहे, परंतु ज्यावेळी त्यांना लोकसभेमध्ये पाठवण्याची संधी मिळाली त्यावेळी काँग्रेसनं 2 वेळा त्यांचा पराभव केला. 2 वेळा आंबेडकर साहेब म्हणून बरोबर आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वेळा लोकसभा लढवली, त्याच्या विरोधामध्ये ह्यांनी उमेदवार केला आणि त्यांना पराभूत करण्याचं काम केलं. म्हणजे त्यांची कथनी आणि करणी यामध्ये कसा फरक आहे हे तुम्ही समजू शकता. आणि आज ते बघतोय की ते आपण जाऊन आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याला हार घालतायत, रात्रीचे जात आहेत. हजारो लाखो करोडो रुपयाचे घोटाळे आपण सगळे पाहिले, अनुभवले. अनेक लोक त्यातली जेलमध्ये गेली, आली, बाहेर गेली. आणि म्हणून आपण सगळ्यांनी 2014 साली मोदींच्या हातामध्ये देश दिला. या 10 वर्षामध्ये मोदीजींच्या सरकारवर एवढासा सुद्धा भ्रष्टाचाराचा डाग नाही, एवढासा 1 रुपया सुद्धा भ्रष्टाचाराचा डाग नाही. आता म्हणजे आपली मतं वाया गेली नाहीत हे तर निश्चित झालं.
काँग्रेसच्या काळामध्ये काय झालं आणि भाजपच्या काळामध्ये काय झालं हे न समजणारे एवढे आपण दूधखुळे नाही आहोत.
देशाचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक असल्यानं नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं गरजेचं आहे. त्यासाठीच खासदार संजय मंडलिक यांना पुन्हा एकदा जनतेनं विजयी करावं असं आवाहनही खासदार mahadik यांनी केलं. शेखर मंडलिक यांच्या पुढाकारानं वर्षानगर इथं झालेल्या या मिसळ पे चर्चा कार्यक्रमाला प्राध्यापक जयंत पाटील, राजू घोरपडे, सुखदेव सातपुते, भाऊ गायकवाड, प्रफुल्ल हालसवडे, ज्योतिराव बाचुळकर, स्वप्नील चौगले, गीतेश भांदिग्रे, रहिमाने शेख, RK Adke यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यानंतर माजी नगरसेविका आणि भाजप महिला आघाडीच्या प्रमुख रुपाराणी निकम, संग्रामसिंह निकम यांच्या पुढाकारानं राजेंद्रनगर इथंही मिसळ पे चर्चा कार्यक्रम पार पडला. यावेळी बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी आमदार सतेज पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडलं. Kolhapur च्या गादीचा मान राखायचा होता तर श्रीमंत शाहू महाराज यांना काँग्रेसनं राज्यसभेवर बिनविरोध का पाठवलं नाही असा खडा सवाल खासदार mahadik यांनी उपस्थित केलाय.
आमचं ठरलंय, जनतेचं ठरलंय, गादीचा अवमान, महिलांचा अवमान हेच ठरवणार. कुणाचं काय ठरलेलं नसतंय, त्याच्या एकट्याचंच ठरलेलं असतंय. पण ते सांगतो आमचं ठरलंय आणि लोकांना कन्फ्यूज करायचं काम ते करतायत. गादीचा अवमान वगैरे काही नाही. मगाशी मला वाटतं निकम वहिनींनी सांगितलं, सरांनी सांगितलं, जर सन्मानच करायचा होता तर एवढे मोठे 76 वर्षाचे महाराज आहेत, त्यांना राज्यसभेवर का नाही घेतलं? ते आज 77 वय आहे, 77 वय आहे, त्यांना राज्यसभेवर का नाही घेतलं? आज ते गल्ली गल्लीत फिरतायत, आम्हालाही वाईट वाटतंय. राजकारणामध्ये असं होऊ नये. आणि मला तर सर हे म्हणायचं की महाराजांना या खासदारकीची गरज काय आहे? 10 खासदारांची किंमत त्यांना आहे. कुठलाही राज्यातला खासदार आला तर महाराजांच्या पाया पडल्याशिवाय राहील का? बरोबर आहे ना? परंतु त्यांना कुणीतरी मुद्दा म्हणून या ह्याच्यात बळीचा बकरा केलाय काय असं सुद्धा आपल्याला वाटतंय.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावरच आणि त्यांनी लिहिलेल्या घटनेच्या आधारेच देशाची वाटचाल सुरू असल्याचं नमूद केलं. देशातील गोरगरीब जनतेसाठी मोदी सरकार यापुढेही क्रांतिकारक निर्णय घेईल, सर्वसामान्य जनतेचं जीवनमान उंचावतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी सोमनाथ घोडेराव, समरजित मंडलिक, महेश वासुदेव, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.